नमस्कार मंडळी, DS news मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण पाहतोय, काल एक मोठा महत्त्वाचा निर्णय झाला, रात्री मोठा महत्त्वाचा निर्णय झाला आणि आज आपण पाहतोय नागपूर या ठिकाणी आंदोलन करते आहेत आपल्यासोबत. याचबरोबर आपण पाहतोय शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भामध्ये निर्णय झालेला आहे. याचबरोबर आपण पाहतोय बच्चूभाऊ कडूंच्या मागण्यावरती आंदोलकांचं काय मत आहे या संदर्भामध्ये सर्वप्रथम जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. समोर या ठिकाणी आपण पाहतोय दादा, कर्जमाफी संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून एक निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की 30 जून 2026 पर्यंत आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार. काय वाटतं यावर?
त्या निर्णयाचा सगळ्यात पहिल्यांदा संशय या गोष्टीसाठी येते की हेच देवेंद्र फडणवीस सत्तेमध्ये होते आणि याच देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 म्हणत सत्ता मागितली, सत्ता मिळाली एकदा सोडून दोनदा. मागच्या वेळेसही ती जरी उपमुख्यमंत्री गृहमंत्री असले तरी त्यांच्याच सरकार होतं, एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते आणि आता तर ते स्वतः आहेत. आणि इतकं सगळं चालू असताना एवढा सगळ्या शेतकऱ्याचा प्रश्न घेऊन बच्चूभाऊ वेगवेगळ्या माध्यमातून लढायलेत आणि बच्चूभाऊच नाही तर मंगेशदादा साबळेसारखे सामान्य शेतकरी सरपंच असलेला मुलगा 8 दिवस स्वतःची एक किडनी खराब झालेली असताना उपाशी राहिला. आमच्या धर्मवीर प्रतिष्ठानच्या राजश्रीताई भुमरे पाटील 16 दिवस आमरण उपोषण या कर्जमाफीसाठी त्या माऊलीनं केलं. म्हणजे प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून शेतकरी कर्जमाफीसाठी जी आक्रमकता शेतकऱ्यांची होती आणि त्याचाच एक पडसाद म्हणून काल परवा बीड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी बैलगाडी जाळली, तहसीलदारांना कोंडण्याचा प्रयत्न करण्यात आला केजमध्ये. त्याही भागातून इथं आता शेतकरी आलेले आहेत. बच्चूभाऊ एक शेवटची आशा शेतकऱ्यांना वाटली होती आणि त्या आशेवर काल पूर्ण नागपूरमध्ये एक मिनी मंत्रालय आहे आपलं नागपूर, इथे शासनाचं नाक दाबता येईल का काय म्हणून शेतकरी आलेला होता आणि त्या शेतकऱ्याला तोंडाला पाणी पुसण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे असं आम्हाला वाटतंय. कारण एक विषय समजून घ्या, 8 महिन्याचा कार्यकाळ घेऊन आम्ही या ओळखीच्या चोरावर विश्वास ठेवणार नाहीत. बच्चूभाऊ आल्यानंतर त्या गोष्टी चर्चेला होतील. आता ही बाईट देणंही माझं थोड्या वेळासाठी चुकत असेल कदाचित, कारण भाऊ आल्याशिवाय आम्ही बोलणंच चुकीचं आहे. पण शेतकऱ्याने अर्धवट माहितीने स्टेटमेंट देऊ नये. पूर्ण GR काही मिळालं का हे विचारणं काम आपलं बच्चूभाऊशी आहे. बच्चूभाऊ आल्यानंतर कळेल त्या गोष्टीची रूपरेषा. पण आल्यानंतर बच्चूभाऊ आल्यानंतर जर आम्हाला असं समजलं की 8 महिन्यानंतर जसं तुम्ही सांगायला
बच्चूभाऊ कडू साहेब असं म्हणाले की आम्हाला तारीखच पाहिजे होती, तारीख भेटलेली, आम्ही समाधानी आहोत.
नाही, ही तारीख बच्चूभाऊला म्हणले जरी असले तरी शेतकरी वर्गातून मी ज्या संघटनेतून काम करतो, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान, त्या संघटनेने बच्चूभाऊच्या कालच्या मागणीला समर्थन दिलेलं होतं, जी मागणी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात होती. बच्चूभाऊच्या आजच्या बैठकीतल्या निर्णयाशी धर्मवीर प्रतिष्ठानचा संबंध असणार नाही, कारण प्रतिष्ठान उद्या नवी रणनीती कर्जमाफी संदर्भात घेणार आहे.
नक्कीच आपल्यासोबत अजून काही शेतकरी आहेत. आपल्यासोबत प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहेत. दादा, काय सांगाल, काल बच्चूभाऊ कडूंची सरकारसोबत चर्चा झाली, बैठक झाली आणि या बैठकीमधून काही निर्णय झालेत. कर्जमाफी पुढच्या 6 महिन्यामध्ये आम्ही करू असं आश्वासन पुन्हा मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहे. या आश्वासनावरती तुम्हाला विश्वास वाटतोय का?
विश्वास कसा आहे, आता भाऊच्या जे काही भाऊ करण तो निर्णय भाऊ घेतील. आम्ही काय बोलायचं काय नाही याच्यावर म्हणजे भाऊ आल्यावर समजेल, जे काही बोल करणार ते भाऊ करणार. बाकी शेतकऱ्याच्या मनात थोडा शंका आहेच, कारण की हा माणूस जो आहे ना हा बिलकुल लबाड आहे. यानं पहिले सांगितलं होतं की शेत आमचं सरकार आल्यावर आम्ही सातबारा कोरा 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 करू म्हणून आज 12 महिन्याच्या वर झाले, सातबारा कोरा झाला नाही. पण भाऊ म्हणत होते आजपर्यंत त्यांनी तारीख दिली नाही, आज पहिल्यांदा तारीख दिली. भाऊ म्हणते की आपण याच्यावर आता मला आतापर्यंत तारीख भेटली, आज तारीख भेटली मला, याच्यावर मी समाधानी आहे. पण शेतकऱ्याच्या मनात संशय आहेच.
बरं, हे तर कर्जमाफी संदर्भात तारीख घोषित केली, परंतु कुठेतरी अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, पीक विमा असेल, या पण मागण्या मान्य झाल्या नाही ना?
नाही, हे सरकार तुम्हाला सांगतो फक्त मत घ्यापुरतं हे आश्वासन देतात. तुम्हाला सांगितलं ना हे न्याय देणार नाही अजिबात. तुम्हाला मी कालही सांगितलं की आता हे चालून कुठेतरी अण्णाभाऊ साठेचं एक असं आठवण येते की न्याय मागायचं कोणाकडे, आपल्याकडून मतं घेतात आणि हे न्याय देणार नाही. याच्यासाठी एक भाऊने एक क्रांती केली आहे. या क्रांतीला आपण काहीतरी भाऊच्या मागं ताकदीने उभा आहे. भाऊने सांगितलं कर्जमाफी होणार म्हणजे होणार, त्यातून अजून काही झालं तरी गोळ्या मारल्या तरी चालेल, म्हणून कर्जमाफी होणार शब्द त्यांना त्यांचं नाक दाबलं, त्यांनी तारीख दिली आहे.
बरं, नक्कीच आपण अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काका, का रात्री आपण पाहतोय बच्चू कडूंसोबत सरकारची चर्चा झाली, त्यावरून निर्णय झाला, या निर्णयावर काय वाटते, तुम्ही या निर्णयावर खुश आहेत का?
म्हणतात पहिली गोष्ट आमचा ऐकून घ्या, फोकस करा. पहिली गोष्ट आमच्या याचा आम्हाला अनुभव सांगतो, आमचा ह्या सरकारवर भरोसा नाही. हे सर्व सरकार धोकेबाज आहे, बेईमान आहे. असे आत्तापर्यंत यानं काही आश्वासन दिले, रायटिंगमध्ये आश्वासन आमच्याकडे आहे. ह्या फडणवीसनं रायटिंगमध्ये दिलं आहे रायसिंग, तरी पण आता ते लागू नाही केलं, मान्य नाही का ते धूळफेक टाकू नका कचरा टोपणीमध्ये, त्या सरकारचा भरोसा नाही.
मग आता या सरकार
हे आश्वासन असं याच्या अगोदर आश्वासन दिलं होतं मुद्रीले उपोषण चालू असताना बच्चूभाऊचं 7 दिवस उपोषण होतं, तेव्हा त्याचे मंत्री आले, त्याचे लोक आले, त्यांनी हे सांगितलं आम्ही बैठक का कमिटी स्थापन करू, तिथं अध्यक्ष स्थापन करू, नंतर आम्ही त्याचं ठरवू, नियोजन ठरवू, कशा पद्धतीने द्यायचं कसं द्यायचं आम्ही ठरवू. त्याला आम्ही वेळ दिला. किती वेळ दिला? 4 महिन्याचा वेळ. 2 ऑक्टोबरचा आम्ही आंदोलन जाहीर करे, 2 ऑक्टोबरचं जाहीर आंदोलन केलं त्याचं नाही झालं तर 4 महिन्याचा वेळ दिला, तरी पण ते त्याच्यावर लक्ष दिले धुळे तसंच पेंडिंग आहे, लक्ष दिलेलं फक्त अध्यक्ष थापला याच्या पिढी सरकलंच नाही. तर म्हणून आता काय चर्चा झाली पूर्ण सविस्तर मला माहीत नाही, पण जे दिली असन तर मला वाटत नाही याचं सरकार त्याच याच्यापर्यंत नक्की करल. याच्यातही याच्यात त्रुटी लावते, अटी लावते, त्याच्यातून काही बरेचसे लोक, अर्धे लोक सुटते. हाच मुद्दा नाही, पुन्हा खर्च अधिक 50% नफा हा मुद्दा तसाच महत्त्वाचा. हा मुद्दा सुटेपर्यंत आंदोलन थांबणार नाही. अभी तो लढाई अंगड़ाई है, आगे घोर लढाई है.
नक्कीच आपण अजून असं या, आपण अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल, एकंदरीत हा निर्णय झालेला आहे, या निर्णयावरून तुम्ही सहमत आहेत का, खुश आहेत का?
काल जे महाएल्गार मोर्चाचं प्रतिनिधी मंडळ सह्याद्री येथे माननीय मंत्री महोदयांसोबत, मुख्यमंत्री महोदयांसोबत जी काही चर्चा झाली त्या चर्चेमध्ये पूर्णपणे काही आम्ही समाधानी नाही आहोत. आपण बघितलं असेल की काल त्यांनी जे मिटिंग घेतली त्या मिटिंगमध्ये जे काही प्रमुख आपल्या 22 मागण्या घेऊन आपलं प्रतिनिधी मंडळ त्या ठिकाणी गेलं, त्या प्रतिनिधी मंडळासोबत चर्चा करताना पहिला मुद्दा जो होता कर्जमुक्तीचा, त्या कर्जमुक्तीच्या मुद्द्यावर सरकारनं असं म्हटलं आतापर्यंत की आम्ही योग्य वेळी तुम्हाला कर्ज माफ करू, आतापर्यंत सरकार बोलत होतं. आपण बघितलं असेल निवडणूकमध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी असं म्हटलं की आम्ही शब्दाचे पक्के आहोत.
टाइमपास करत आहे.
त्यांचे फोटो पण लागले, त्याच्यावर लिहिलं पण होतं की आम्ही शब्दाचे पक्के आहोत. मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं की तुमचा सातबारा कोरा कोरा कोरा. आत्ता ज्यावेळेस यांनी आम्हाला सांगितलं सातबारा कोरा कोरा शब्दाचे पक्के, त्यावेळेस यांनी निवडणूक घेताना काही कोणती समिती गठीत केली नव्हती. निवडणूक घेताना त्यांनी काही शेतकऱ्याला मुंबईला घेऊन त्यांचं मतदान घेतलं नाही आहे. आज आपण पाहिलं असेल की आज आम्ही या नागपूरच्या या नागभूमीमध्ये बसलेले आहोत. संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हा शेतकरी आलेला आहे की ज्या शेतकऱ्यांनी यांना शिक्का मारला म्हणून यांचा जन्म त्या विधिमंडळात झाला. खरोखर त्यांचं काम होतं की आज या ठिकाणी जो 50,000च्या संख्येनं हा जमाव या ठिकाणी आलेला आहे, या जमावाला इथं येऊन त्यांना कोणतीही समिती गठीत न करता, काहीही न करता त्यांना त्या ठिकाणी त्यांनी संपूर्ण कर्जमुक्ती, त्याच्यानंतर शेतीमालाच्या हमीभावाचे जे प्रश्न आम्ही मागितलं, सोयाबीन, कापूस याचे जे तात्काळ खरेदी केंद्र त्यांनी चालू करायला पाहिजे होते, ते खरेदी केंद्र चालू करायला पाहिजे होते. विना अट त्यांच्या खात्यावर पीक विमा जमा करायला पाहिजे होता. आज विदर्भ मराठवाड्यातील शेतकरी जर आपण न पाहिला तर त्या शेतकऱ्यांची शेतीच खरडून गेलेली आहे. त्याला शेती करायला मातीच नाही आहे त्या ठिकाणी, त्या शेतीचं डेव्हलपमेंट करायचं आहे. आज नुकसान भरपाई जे तुम्ही दिवाळीच्या अगोदर देतो म्हटलं होतं, ते नुकसान भरपाईसुद्धा या सरकारनं दिलेली नाही आहे. पण असो, या एल्गार मोर्चातून जो काही हुंकार आला आणि याची जी आर्त ही विधानसभेमध्ये उमटली, त्या ठिकाणी योग्य वेळ त्यांनी आता सांगितलेली आहे. किमान योग्य वेळ
मुख्यमंत्र्यांवरती विश्वास आहे का तुम्हाला? तुम्ही त्यांनी फक्त आश्वासन पुन्हा तो बोललेत, फक्त कोणतं पत्र वगैरे काही दिलं नाही किंवा GR वगैरे काढला नाही.
आम्हाला या मुख्यमंत्र्यावर जो काही आतापर्यंत म्हणजे 2014मध्ये जे काही हे सरकार आलेलं आहे सत्तेमध्ये, कारण आत्ता ही तिसरी वेळ आहे, आता हे तिसरी वेळ आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसची या ठिकाणी, तर याचा आम्हाला फार वाईट अनुभव आलेला आहे.
धोकेबाज आहे सरकार.
कारण आम्ही 2017मध्ये एक लाँग मार्च काढला होता मुंबईमध्ये. त्या लाँग मार्चमध्ये आम्ही रस्त्यावरची लढाई जिंकलो. म्हणजे विधिमंडळ अस्तित्वात आल्यानंतर पहिल्यांदा आम्ही त्या याला घेराव घातला 1 लाख लोकांनी. त्यानंतर आमची चर्चा झाली, त्यात अटी शर्ती निकष वगळता आम्ही त्या ठिकाणी संपूर्ण कर्जमुक्ती मिळवून घेतली. पण आम्ही ती लढाई जिंकल्यानंतर घरी आलो आणि तात्काळ देवेंद्र फडणवीसनं त्याच्यामध्ये अटी शर्ती निकष टाकल्या आणि 2017ची कर्जमाफीमध्ये 40,000 कोटीची जरी कर्जमाफी केली असेल, पण देवेंद्र फडणवीसनं 19,000 कोटीची कर्जमाफी केली आणि 21,000 कोटीची कर्जमाफी उद्धव ठाकरेंना केली. म्हणजे फक्त 34,000 कोटीच मिळाले, त्यातले बी 8,000 कोटी 6,000 कोटी आम्हाला अजून मिळालेले नाहीत. आत्ता ही कर्जमाफी जे त्यांनी आम्हाला सांगितलं कर्जमुक्ती, याच्यामध्ये जे आम्हाला वेळ दिली ती मार्चनंतरची वेळ दिलेली आहे. म्हणजे मार्च एंडिंगपर्यंत तुम्ही कर्जवसुली करणार का? म्हणजे मला असं म्हणायचं आहे की आज मला या ठिकाणी काही मर्यादा आहेत. आमचं प्रतिनिधी मंडळ मंत्री महोदयांसोबत चर्चा करण्यासाठी गेलेलं आहे. तिथून ज्या काही बातम्या आल्या त्या बातम्याच्या आधारे आम्ही या ठिकाणी आमचं मत मांडतो. पण जोपर्यंत ते लोक इथं येतील नाही, त्यांनी त्यांच्याशी जी काही चर्चा केली असेल, आमची मागणी आहे की सन 2001 ते 2025पर्यंत संपूर्ण कर्ज माफ केलं पाहिजे शेतकऱ्यांचं.
म्हणजे तुमचा या निर्णयाला विरोध आहे का?
आमचा या निर्णयाला विरोध नाही आहे. ऐका, आमचं प्रतिनिधिमंडळ गेलेलं आहे, लढाई ही चालू आहे. काय चालू आहे? आमची लढाई चालू आहे. आमची लढाई थांबलेली नाही आहे. पण आपण जर एक विचार केला तर 4 तारीखपासून आचारसंहिता लागू शकते. काल तुम्ही बघितलं असेल, असं कधीच नाही घडलं, कुठंच नाही घडलं. ज्या दिवशी आमचं आंदोलन या ठिकाणी उभं राहिलं त्या दिवशी अखिल भारतीय किसान सभेचे राष्ट्रीय सचिव मंडळ सदस्य आणि महाराष्ट्र राज्याचे सेक्रेटरी डॉक्टर अजित नवले यांनी पहिल्याच दिवशी तिथं जामठ्याला रोडवर आपलं रेकॉर्डवर भाषण ठेवा असं बोलले. आंदोलन चालू झालं तेव्हाच बोलले की हे सरकार हे आंदोलन फार काळ काही चालू देणार नाही, कारण हे न्यायालयाचा आधार घेऊन हे आंदोलन मोडीत काढेल. आणि तुम्ही बघितलं असेल 24 घंट्यामध्येच आपल्याला दुसऱ्या दिवशी 6 वाजता या महाराष्ट्राचे म्हणजे नागपूरचे SP आयुक्त त्या ठिकाणी न्यायालयाचं पत्र घेऊन आले की बा तुम्ही हे आंदोलन विड्रॉल करा. आता आंदोलन विड्रॉल करा म्हणजे काय होणार? आंदोलन विड्रॉल केलं म्हणजे आम्ही तर नाराज झालो होतो, सर्व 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 नाराज झालो की बा आता आंदोलन विड्रॉल करा, कारण न्यायालयाचा आदेश आहे, न्यायालयानं सांगितलं आहे, न्यायालयाचा अवमान करता येत नाही. पण न्यायालयाला त्या ठिकाणी एका बाजूने हे नाही दिसलं की परभणी जिल्ह्यामध्ये आमचे एका बापानं आत्महत्या केली, आमच्या एका आईनं आत्महत्या केली आणि त्या आईच्या पोटामध्ये 7 महिन्याचं बाळ होतं, त्याची आत्महत्या झाली. आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये एका बाळाले म्हणजे मोबाईल आणि पुस्तकं आणि कपडे मिळाले नाहीत अभ्यासासाठी, कपडे मिळाले नाही अभ्यासासाठी, तर त्या मुलानं आत्महत्या केली. बाप त्याच्या शोधायला गेला तर तो सुद्धा त्याच्या मागे गेला आणि त्या ठिकाणी बापानेही आत्महत्या केली. नांदेड जिल्ह्यामध्ये संपूर्ण शेतीच खरडून गेली. म्हणून काय करायचं तर 3 मुलीचा बाप असलेला तो डीपीला जाऊन चिटकला. ह्या बातम्या नाही न्यायालयाला दिसत का? त्याच्यामध्ये न्यायालयाला नाही संवेदना आहेत का? काल आम्ही फक्त तिथं नागपूरमध्ये आलो, संसदीय पद्धतीनं, लोकशाही पद्धतीनं, अतिशय शांततेनं, की आमची पाण्याची बॉटलसुद्धा कोणाला पिण्याची लागली नाही. तिथं आम्ही शांततेनं बसलेलो होतो आणि आमची न्याय मागणी घेऊन आलो होतो आम्ही सरकार मायबापच्या दरोजामध्ये, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या दरोजामध्ये. पण काय झालं, त्यांना कायदा शांतता सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आणि त्यांनी सांगितलं की बा एका वृत्तपत्राचा आधार घेतला न्यायालयानं की बा या ठिकाणी आम्हाला असुविधा होते म्हणून तुम्ही विड्रॉल घ्या. तर आम्हाला असं म्हणायचं आहे की पहिले सत्याग्रह, सत्याग्रहातून नंतर संविधान आणि संविधानानंतर तुम्हाला न्यायालयाला आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. तर पहिले सत्याग्रहाला आम्हाला त्या ठिकाणी न्याय द्या, हे न्यायालयाला आमची अपेक्षा आहे. कारण हे आंदोलन जर विड्रॉल झालं असतं, डॉक्टर अजित नवले, बच्चू कडू यांची जे समयसूचकता या ठिकाणी अजित नवलेंनी दाखवली की आपण जेलमध्ये जाणं पसंत करू पण आंदोलन विड्रॉल घेणार नाही. 50,000 लोक जेलमध्ये जायला निघले 2 किलोमीटर. महाराष्ट्र राज्य सरकारची देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे साहेबांची चड्डी वली झाली आणि त्यांनी सांगितलं की प्रतिनिधी मंडळामध्ये आम्ही मंत्री पाठवतो. त्यांनी मंत्री पाठवले, पण त्यांच्याकडे काय अधिकार होते हो? ठीक आहे, आम्ही सुद्धा एक पाऊल मागे घेतलं, सरकारनं सुद्धा एक पाऊल मागे घेतलं, आमची चर्चा झाली, पण आंदोलन चालू राहिलं, जेलमध्ये जाणं थांबलं, सरकारशी चर्चा सुरू झाली आणि सरकारनं कुठेतरी आता योग्य वेळ कोणती होती ते आम्हाला सांगितलं. आम्ही समाधानी नाही आहे, आम्ही समाधानी नाही आहे. पण तुम्हाला एक सांगतो, हे आज जे ऑक्टोबर महिन्यातलं हे शेवटच्या आठवड्यातलं आंदोलन या ठिकाणी झालेलं आहे, मी तुम्हाला नक्कीच सांगतो, लवकरच एक महाराष्ट्राच्या पालघर जिल्ह्यामधून वाडा नावाच्या तालुक्यातून एक मोठं आंदोलन पुन्हा अधिक उभं राहते आहे.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहणार, बोलताय का?
एकच मुद्दा राहिला होता मला सांगायचा सर. आता लागलेल्या जिल्हा परिषद यांनी आजवरचा जो प्रयोग केलेला आहे, प्रत्येक वेळी आश्वासन द्यायचं, आपली निवडणूक काढून घ्यायची आणि पुन्हा डबल निवडणुकीत अपेक्षित परिणाम आले तर काहीतरी द्यायचं आणि परिणाम नाही आले तर पुन्हा तोंडाला पाणी पुसायचं. हा प्रकार आता यावेळेस अंगलट येणार आहे. आणि शेतकऱ्याला कालच्या ताज्या गोष्टी आहेत, हेक्टरी 18,000 घोषित करून 8,000 दिले, 8,000 हे कागदावर दिले, पण प्रत्यक्ष पंचनाम्यामध्ये त्याला 4,000 5,000 हेक्टरी मदत मिळालेली आहे. म्हणजे ती चाळणी आहे, ती कर्जमाफी संदर्भात कुठलेही निकष अजून चर्चेलाच आलेले नाहीत. GR खूप लांबचा विषय, शासन निर्णयच आम्हाला अजून शासनानं फक्त घोषणा केलेली आहे. या 8 महिन्याच्या दप्तर दिरंगाईवर शेतकऱ्याचा विश्वास असणार नाही, आंदोलन हे चालूच असणार आहे.
नक्कीच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहतो जे सरकारने कालच्या बैठकीमध्ये निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयावरून शेतकऱ्यांमध्ये सरकारवर विश्वास नाही हा सुद्धा बोललं जात आहे. कॅमेरा पर्सन समित ज्ञानेश्वर सवणकर, नागपूर.